काल महाराष्ट्राच्या राजकीय भविष्याचा कौल मतपेट्यांमध्ये बंद झाला. मतदान झालं आणि आता उत्सुकता लागली निकालाची. मतदान पार पडल्या पडल्या परंपरेनुसार बऱ्याच संस्थांनी आपापले ओपिनियन पोल्स जाहीर करायला सुरुवात केली. गेल्या काही वर्षात या एक्झिट पोल्सचे अंदाज चुकताना दिसत आहेत. बोलायचंच झालं तर या वर्षीच्या लोकसभा निवडणुकांचे आणि हरियाणा राज्यात झालेल्या vidhansabha निवडणुकांचे exit polls अतिशय फेल ठरले होते. त्यामुळं सध्या समोर येत असलेल्या सर्वच पोल्सबाबत नागरिकांच्यात संभ्रमावस्था निर्माण झाली. पण हे पोल्स जर खरे ठरले तर राज्यामध्ये mahayuti सत्तेत येऊ शकते. याच साऱ्या एक्झिट पोल्सवरून काही निष्कर्ष सुद्धा काढले जात आहेत, ज्यातून काही गोष्टींचा उलगडा होऊ शकतो, काही अंदाज लावले जाऊ शकतात. कोणते आहेत हे निष्कर्ष आणि कसे आहेत राज्यातले सर्व exit polls याचाच थोडक्यात आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, कालपासून जवळपास 10 माध्यमांनी आपापले exit poll प्रदर्शित केलेत. यातल्या 6 एक्झिट पोल्सनुसार राज्यात पुन्हा एकदा सध्याचं mahayuti सरकार अस्तित्वात येईल असा दावा केला जातोय. तर उर्वरित 4 पैकी 3 मधल्या माध्यमांनी mahavikas aghadi सत्तेत येईल असा अंदाज दिलाय. तर एका एक्झिट पोलनुसार mahavikas aghadi आणि mahayuti दोघांपैकी एकालाही सत्ता स्थापनेचा दावा करता येईल एवढ्या जागा मिळणार नाहीत असं सांगितलं जातंय. आता यामध्ये अपक्षांची भूमिका महत्त्वाची ठरेल असा अंदाज सांगितला जातोय. आता या साऱ्या एक्झिट पोल्समधून काही निष्कर्ष काढता येतात, पण हे निष्कर्ष पाहण्याआधी आपण कोणत्या एक्झिट पोलने कसा निकाल दिलाय ते पाहूयात. पोल डायरीने दिलेल्या पोलनुसार राज्यात महायुतीची सत्ता येऊ शकते. महायुतीला 122 ते 186 तर महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळतील असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या पोलवरून महाविकास आघाडीला मोठा धक्का बसेल असं चित्र दिसतंय. मात्र mahayuti आणि mahavikas aghadi दोन्हींना सांगितलेल्या 122 ते 186 आणि 69 ते 121 यामध्ये खूप तफावत दिसते. त्यामुळे एकंदरीतच हा पोल किती अचूक ठरतो यावर शंका व्यक्त केल्या जात आहेत. यानंतर पी मार्क या एक्झिट पोलनुसार mahayuti 137 ते 157 जागा जिंकू शकते. तर मेटाराईज आणि चाणक्य या दोन्ही पोलनुसार महायुतीला सरासरी 150 पेक्षा जास्त जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. तर इलेक्टोरेज, दैनिक भास्कर आणि TV9 reports या एक्झिट पोल्समधून राज्यात महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात येईल असा दावा केला जातोय. आता या सर्व पोल्सचा अंदाज पाहिला तर या सर्व पोल्समधून काही निष्कर्ष काढता येतात. यातला पहिला निष्कर्ष म्हणजे सर्व पोल्सनुसार भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात सर्वात मोठी पार्टी सिद्ध होईल. Chanakya, Metarise, poll diary, People's Plus यांच्या आकडेवारीनुसार भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात आणि प्रामुख्यानं महायुतीमधला सगळ्यात मोठा पक्ष ठरवेल, कारण सर्वात जास्त जागा त्यांना मिळतील. या सर्व पोल्समधून भारतीय जनता पार्टी 90 ते 108 जागा मिळवेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात 2 नंबरला आणि महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांपैकी सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरेल असा अंदाज सांगितला जातोय. अशा प्रकारे 2019च्या निकालाप्रमाणेच भारतीय जनता पार्टी यंदा सुद्धा महाराष्ट्रात मोठा पक्ष ठरू शकते. आता यानंतर पोल्समधून काढता येईल असा दुसरा निष्कर्ष म्हणजे एकनाथ शिंदे यांचं वाढलेलं प्राबल्य.
शिवसेना पक्ष फुटीनंतर झालेल्या सर्व राजकीय घडामोडींमध्ये एकनाथ शिंदे गट व उद्धव ठाकरे गट दोन्ही गटाकडून आपणच खरी शिवसेना असल्याचा दावा केला जातो. दोन्ही गटांकडून निवडणुकीत जनताच ठरवेल कोणती शिवसेना खरी असं वारंवार सांगितलं जायचं. त्यामुळे जर हे सर्व exit poll खरे ठरले तर यातून सरासरी काढल्यास एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला लोकांनी पसंती दिले असं एकंदरीतच दिसून येते. आता यामागं शिंदे सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा मोलाचा वाटा सांगितला जातोय. शिवाय बऱ्याच ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढल्याचं काल दिसून आले आणि या वाढलेल्या टक्केवारीमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींचा अर्थात महिलांचा टक्का उल्लेखनीय आहे. याचाच फायदा एकनाथ शिंदे यांना झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता या एक्झिट पोल्सवरून निघणारा पुढचा आणि तिसरा निष्कर्ष म्हणजे sharad pawar आंच्या राष्ट्रवादीला मिळणारं यश. लोकसभा निवडणुकीत पवारांच्या राष्ट्रवादीनं राज्यात सर्वात चांगला स्ट्राईक रेट दाखवला. 10 जागा लढवत पवारांनी 8 जागा निवडून आणल्या. आता या निवडणुकीबाबत बोलायचं झालं तर सर्व एक्झिट पोल्सनुसार sharad pawar आंची राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा चांगली कामगिरी करताना दिसून येते. अर्थातच दोन्ही पक्षांनी लढवलेल्या जागांची संख्या सुद्धा वेगळी वेगळी होती. sharad pawar आंचे राष्ट्रवादी राज्यात 40 ते 44 जागा जिंकण्याचा अंदाज पोल्समधून वर्तवला जातोय, तर अजित पवारांची राष्ट्रवादी 22 ते 24 जागा जिंकेल असं एक्झिट पोलवरून सांगता येते. आता यानंतर एक्झिट पोल्सवरून काढता येणारा पुढचा निष्कर्ष म्हणजे अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर. जरी अजित पवारांना जागा कमी मिळत असल्या तरी सत्ता स्थापन करण्यामध्ये ajit pawar मोलाचा वाटा उचलणार आहेत. त्यामुळं अजित पवारांच्या 22 ते 24 जागा निर्णायक ठरतात. आता यानंतरचा शेवटचा काढला जाणारा निष्कर्ष म्हणजे महाराष्ट्रात यंदा सुद्धा अस्थिर सरकार स्थापन होईल असा अंदाज वर्तवला जातोय. जरी राज्यात महायुतीची सत्ता येईल अशी परिस्थिती असली तरी महायुतीला मिळणारं बहुमत हे काठावरती असेल आणि त्यामुळंच 19 प्रमाणे महायुतीतील पक्षांमध्ये मतभेद झाले तर सरकार अस्थिर होऊ शकतं असा अंदाज सांगितला जातोय. अशा प्रकारे महाराष्ट्रातील vidhansabha निवडणुकीच्या निकालांवरून जे पोल येत आहेत त्यावरून हे सारे निष्कर्ष काढले जाऊ शकतात. मात्र आता हे पोल किती खरे ठरतात यावर सर्व चित्र अवलंबून असेल. त्यातच राज्यात यंदा मतदानाचा टक्का वाढलेला दिसून आलाय. आता हा वाढलेला टक्का प्रस्थापित विरोधी असल्याचं आतापर्यंत सांगितलं जायचं, परंतु यंदा या टक्क्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा फायदा सरकारला होईल असं बोललं जातंय. मग तो वाढलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडतो हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय मागची लोकसभा निवडणूक आणि हरियाणातली vidhansabha निवडणूक यावेळी फेल ठरलेल्या एक्झिट पोल्समुळे महाराष्ट्रातील exit पोल्स किती खरे ठरतात हे सांगणं आत्ता तरी कठीण आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? निवडणूक पार पडल्यानंतर आलेल्या सर्व एक्झिट पोल्समधले दावे खरे ठरू शकतात का? बहुतांश पोल्सनं सांगितल्याप्रमाणे mahayuti आपलं सरकार स्थापन करेल का, की मग exit poll खोटे ठरवत mahavikas aghadiची राज्यात सत्ता स्थापन होईल? निकालानंतर अजित पवारांची भूमिका काय असेल आणि mahayuti की mahavikas aghadi, महाराष्ट्र कोणाच्या ताब्यात जाणार, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.